नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. क्षणभराचा आनंद आणि लगेचच दुःख असंच काहीतरी आता घडलेलं आहे. आपण सकाळीच एक लाईव्ह केला होता ज्यामध्ये आपण बघितलं एक तृतीयपंथी जे आहेत उमेदवार म्हणून आज अर्ज भरण्यासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये आले होते. प्रभाग क्रमांक दहा मधून रोशन उर्फ रोशनी सोनकांबळे असं त्यांचं नाव आहे, ते आपल्या सोबत आहेत सध्या. नेमकं काय घडलंय आपण विचारूया. त्यांचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी त्यांना अनेक अशा अडचणी येत आहेत, अजूनही सबमिटमध्ये अडचणी येत आहेत, रिजेक्ट होईल की काय तीही भीती आहे, सहकार्य त्यांना कुठेतरी इथे केलं जात नाहीये. आणि आता आपण जर बघत असाल तर साधारणतः दहाच्या सुमारास टाइम झालेला आहे, तरी सुद्धा त्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमधून आता सध्या आलेले आहेत. नेमकं काय घडतंय आज, त्यांना काय पाठिंबा हवाय की नेमकं काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, काय घडलं नेमकं आज?
नमस्कार.
तर साडे दहा वाजत आले तरी दहा वाजता आले तरी इथे आले.
माझे डॉक्युमेंट्स ताई सगळे व्यवस्थित आहेत.
हा,
काय माझ्या चुका आहेत त्या सुद्धा ते लोक सांगत नाही आणि चुका आहेत तर मी त्याचा सुधारणा करण्याचा प्रयत्न करतेच. तुम्ही मला सांगा ना काय चुका आहेत. फक्त एक तो गॅजेटचा काय होता तर ते सॉल्व्ह करायला घेतात. सकाळी अकरा वाजेचा टायमिंग आहे, ते डायरेक्ट जा जा आणि आमचे माझ्या समोर जे दुसरी लोक येतात त्यांना आतमध्ये घेतात आणि त्यांना पुढे पाठवतात आणि रिप्लायच काही देत नाही. दुसरी लोक येतात पुढे जातात, तिथेच बसून ठेवतात, रिप्लायच देत नाही. हो हो तुमचं हे झालं ते झालं. चुका तर सांगा ना, आमच्या चुका सुधारण्याचा एक तर प्रयत्न करतो. पहिल्यांदाच नवीन कोणतरी व्यक्ती उभी राहिली अशी, तिला पण तुम्ही नाकारा करता का असं तुम्ही आमच्याशी? तुम्हाला पण नगरपालिकेला काही विरोध आहे का?
असं वाटतंय का कुठेतरी कधी तुम्ही तृतीयपंथी आहात म्हणून ते कुठेतरी असं वागत आहेत तुमच्याशी?
असंच असेल मग नगरपालिकांनी असं वाग उलटलं नगरपालिकांनी मला सपोर्ट केला पाहिजे, नगरपालिकांनी मला पुढे आणली पाहिजे. नगरपालिका अशी करते तर नगरपालिकेचा मी धिक्कार करते.
काय काय अडचणी येत आहेत तुम्हाला आता? दहा वाजेचा सुमाराचा टाइम आलाय, एकंदरीत काय काय अडचणी आल्यात?
तर या अडचणी म्हणजे नुसते फॉर्मचेच नुसतं सांगतात, तुमचा फॉर्म हे झालाय ते झालाय. तुम्ही सांगा ना काय झालंय. सकाळी दुसऱ्या लोकांना तुम्ही बोलता तुमचं हे राहिलंय, तुम्ही सकाळी अकरा वाजेपर्यंत बाकीच्यांना ते सांगतात, फक्त मलाच तुम्ही का असं पण का तुम्हाला काय प्रेशर आहे का काय आहे, काही नवीन कोण उभी राहिले का, काय कोणाचा दबाव आहे जास्त काय?
बाकीच्यांना ते सांगतायत.
आता काय बोलायचं मी, असं आनंदाचा क्षणभर आहे आलेला आहे तोंडावर.
आता त्यांनी काय सांगितलं, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं आता?
त्यांनी सांगितलं तुमचे डॉक्युमेंट्स फॉल्ट आहेत, असं आहे तसं आहे. तर वकिलाला सुद्धा मी बरोबर बोलवला होता का गॅजेटचा राहिलाय, तरी ते नाही ना, फक्त गॅजेट मुळेच राहिला होता काही ते, तर तरी नाही नाही बोलतात तुमचं असं झालंय तसं झालंय.
तुमचे डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर आहेत?
सगळं क्लिअर आहेत, माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काहीच फॉल्ट नाही आहे, पण ते नाही नाही
मग आता त्यांनी रिजेक्ट केलाय की मुदत दिली आहे की थांबा उद्यापर्यंत?
रिजिटच करतात. पण अकरा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत या एक जण बोलतो, चार चार जण त्यांच्यातली बोलतात, एक जण बोलतो अकरा वाजता या, एक बोलतो तुमचा टायमिंग संपला, एक बोलतो असं आहे, मग दुसऱ्यांना तुम्ही घेता. माझ्याकडे गॅजेट आता मी काढते पाच मिनिटात तरी लोक दोन तासांनी माझ्यासमोर गॅजेट घेऊन येतात, तरी त्यांना आतमध्ये घेतात ते लोक.
आपण जर बघत आहात तर या ठिकाणी देखील एक खूप वाईट अनुभव जो आहे आईना येताना बघायला मिळतो आहे आपल्याला. मग इथे देखील काही वेगळी परिस्थिती आहे का?
काय वाटतंय तुम्हाला, असं का करत असतील ते? काही एकंदरीत आपण खूप वेळ झाला या ठिकाणी आहात, असं काही जाणवतं आहे की का करतायत?
आणि कालपासून ताई मी जेवले ना, अक्षरशः ह्याच टेन्शन मध्ये आहे आणि भूक ताण पण माझी पालाली आहे. कारण का
सकाळी जेव्हा आपण इथून गेलात, तुम्ही फॉर्म भरून गेलात, त्यावेळेला त्यांनी नंतर परत बोलवलं का तुम्हाला?
त्यांनी बोलवलं, डायरेक्ट फोन करून बोलला तुमचा असा असा प्रॉब्लेम झालाय, असा असा प्रॉब्लेम झालाय. मी इथं नगरपालिकेला डायरेक्ट बोलता तुमचा हे झाला ते झाला, बाद झाला तुमच्यात असं आणि असं. नगरपालिकांनी उद्धट शब्द माझ्याशी बोललात, चांगल्यापणात बोललेच नाही. जे कोण साहेब होते ते उद्धट बोलले, जा तुम्ही असा तसा. मी त्यांना बोलते पण इथले स्थानिक आहे, ते माझ्याशी अशा गर्विष्ठपणाने मोठ्या आवाजात जास्त बोललात.
बाकीच्या लोकांसोबत त्यांचं, बाकीच्या उमेदवारांसोबत कसं होतं?
बाकी त्यांच्याशी एकदम व्यवस्थित बोलले, सावकाश आवाजात बोलले, तरी मी त्यांच्याशी सावकाश, दादा असं, दादा एकदा मला चान्स द्या, मी तुमच्या पाया पडते. पण त्यांनी माझी रिक्वेस्ट पण ऍक्सेप्ट नाही केली ताई. मला फक्त जनतेचा सपोर्ट पाहिजे माझा.
दुसरं कोणी आहे जो तुम्हाला पाठिंबा देऊ शकेल किंवा काही असं कोणी तुम्ही कोणाकडे मदतीचा हात केला किंवा काही?
मध्ये आता आता कोणाकडे करूच नाही शकत, फक्त आता जनताच माझी सोशल मीडिया तीच मला मदत करू शकते, फक्त त्यांच्यावर आता अवलंबून आहे फक्त मी.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी अपक्षच लढताय ना आपण?
अपक्ष अपक्ष.
अपक्ष लढत आहे, त्यामुळे त्यांना कोणीही या ठिकाणी पाठिंबा द्यायला सुद्धा तयार नाहीये. सकाळी सुद्धा आपण बघितलं अक्षरशः त्या रडत होत्या. त्यांना ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला साथ देऊ, ते सुद्धा त्यांना साथ देत नव्हते. पैशांच्या बाबतीत काही मागणी झाली का मध्ये काही असं?
पैशांच्या बाबतीत मागणी तर अशी काही नाही, पण माझ्याकडे पैसे तर मागताच लोक, आम्हाला दहा हजार दे, वीस हजार दे. मी त्यांना आधी पण बोलले माझ्याकडे नाहीच आहेत. आणि नगरपालिकेत जेव्हा एंट्री केली तेव्हा पण लोक माझ्याकडे बोलत होते की तू कशाला भरते, तुझ्याकडे पैसे आहेत का, तुझी लायकी आहे का, काय अवकात आहे का. पण मी लक्षच कोणाकडे दिलेलं नाहीये.
बाकीचे कोणी उमेदवार होते की दुसरे कोणी होते बोलणार?
आता आपण त्यांना काही लोकांना ओळखत सुद्धा नाहीये, तर आपण कोणाची नावं ते ओळखत नाही तर त्यांची नावं पण नाही घेऊ शकत. बिनओळखीच कोणतरी होते.
मानसिक त्रास दिले गेला का म्हणजे
मानसिक त्रास रस्त्यात पण दिला गेला, रस्त्यात पण अडवली गेली त्यांना, तू कशाला उभी राहिले, काय तुझं ह्याच्यावर पॉलिटिशियन मध्ये आहे, कशाबद्दल. तर मी म्हणलं, दादा तुम्ही असं मला का बोलता, नाही तू सोशल मीडियावरती जास्त गाजले ना त्याच्यामुळे आम्ही तुला बोलतोय, असं मला रस्त्यात बोलणं आलेलं आहे.
आज सकाळीच आपण लाईव्ह बघितलेला आणि संध्याकाळीच जर असं दुःख येत असेल तर नेमकं काय करायला पाहिजे या मागणी करताय सगळ्यांच्या सगळ्यांकडे मागणी करताय दर्शकांकडे की दर्शकांपैकी जर कोणी यांची मदत करू शकत असेल तर नक्कीच पुढाकार घ्यावा असं. परंतु आता आपण जर बघत असाल तर काय करू शकतो, आज अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, अकरा वाजेपर्यंत जे आहे सगळेच उमेदवार जे आहेत ज्यांचे काही चेकिंग वगैरे होत असेल किंवा काही असेल त्रुटी तर त्यांना बोलवून त्या ठिकाणी सगळं सॉल्व्ह केलं जात आहे. परंतु आता यापुढे काय होईल, उद्या उद्या काय टाइम दिलाय त्यांनी, बोलवलंय का?
उद्या अकराचा टायमिंग दिलाय तरी बी त्यांना ते पण बोलले दादा जेंट्स आणि लेडीज मध्ये फरक आहे, उलटला आमच्या लोकांना तुम्ही पुढे न्यायला पाहिजे. तो हो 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 बोलले, त्याच्या पलीकडे ते काहीच बोलले नाही, डायरेक्ट इग्नोर करून गप्प बसले ते.
काय वाटतं तुम्हाला आता होईल का काम, होईल की नाही होणार? उमेदवारी अर्ज स्वीकारला जाईल?
त्यांच्या तोंडाकडे बघून तरी नाहीच वाटत मला, पण मला जनतेवरती माझा विश्वास आहे.
सर्वसामान्य जनता तरी आता काय करू शकेल, कारण आता संध्याकाळचं आज लास्ट तारीख होती अर्ज भरायची, तर शेवटची तारीख होती आज.
काही लोकांना त्यांनी टायमिंग पण दिलाय ताई, अकरा वाजता या तुम्ही. एक जण मला बोलतो तुम अकराचा टायमिंग आहे कागदपत्र, एक बोलतो नाही तुमचा टायमिंग संपला, एक जण बोलतो तीन वाजता झाला, तुमच्याकडे काय आहे, किती अमाऊंट आहे, असे त्यांचे प्रश्न चालू आहेत.
आम्ही देखील त्यांना विचारणा केली तर त्यांचं म्हणणं होतं की तुमच्याकडे एकही डॉक्युमेंट जो आहे तो क्लिअर नाहीये असं. म्हणजे जेव्हा यांचा फोन आला आम्हाला की असं असं झालं आहे, तर लाईव्ह करण्याच्या पूर्वी जे आहे कुठली खोटी माहिती जनतेपर्यंत पोहोचू नये, त्यामुळे आम्ही पालिकेच्या काही अधिकाऱ्यांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही काय झालंय नेमकं, यांच्या जे आहे फॉर्म रिजेक्ट झालाय की नेमकं काय झालं.
नाही नाही माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे आहेत
तर त्यांचं म्हणणं आहे की यांच्याजवळ जे डॉक्युमेंट पाहिजे असतात तर ते डॉक्युमेंट यांच्याकडे पूर्ण नाहीयेत आणि त्यामुळे यांचा जो फॉर्म आहे तो पूर्ण डॉक्युमेंट नसल्यामुळे स्वीकारले जाऊ शकत नाही. परंतु तरी पण आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही आजच्या आज आणा. त्यांच्यापैकी आम्हाला असं पण सांगितलं की तुमच्याकडे हे पण नाहीये, बँकेचं पासबुक नाही आहे,
आहेत आहे मी लाईव्ह वरती पण दाखवू शकतो, माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत अजून पण आहेत, सगळे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत.
डॉक्युमेंट सगळे आहेत तुमच्याकडे.
फक्त ते माझ्या चुका काढतात, चुका का काढतात ते मला माहिती नाही, चुका का कसल्या त्या पण सांगा तुम्ही, त्या पण मी लगेच तुम्हाला सॉल्व्ह करून द्यायला पण बसलेले आहे ना, लगेच मी जागच्या जागीच हे करून देते. तुम्ही ह्याचं बोलत गॅजेटचा वकिलाला पण मी घेऊन आले होते बरोबर, जागच्या जागीच बोलले तर नाही नाही इग्नोर करून मोकळे झाले.
पुन्हा एकदा कुठेतरी भेदभाव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. काय मागणी करताय आता जनतेकडेच, काय मागणी करताय? कारण झाला आता शेवटचा दिवस होता आज, तरी पण थोडीशी आशा आहे आता.
खूप दिवस झाले मेहनत तर मी खूप घेतलेलीच आहे, त्याच्या पलीकडे आता जास्त बोलू नाही शकत. फक्त आता जनतेवरतीच विश्वास आहे माझा, कारण का तीच पाठिंबा.
तुम्ही अचानक निर्णय घेतला होता का फॉर्म भरायचा, असं अचानक निर्णय घेतलेला का सगळं?
अचानक म्हणजे आधी मी उभी राहणार होते पक्षातनं, आता नाव तर नाही घेऊ शकत मी कोणाची, पण त्यांनी पण नाही बोलले तर त्याच्यामुळे बाबा मी स्वतःचा प्रयत्न करते, कारण का माझ्याकडनं समोरचा माणसाला मी दहा रुपये दिले तर तो त्या दहा रुपयामधले तो नऊ रुपये त्याला ठेवायचा आणि एक रुपया त्याला द्यायचा.
मग
तर मी माझ्या ठरवलं का समोरच्याला देण्यापेक्षा का मी स्वतः त्या समोरच्या माणसाला दहा रुपये जागेवरती पोहोचवा, म्हणून मी हा पाऊल पुढे उचलला होता विकासासाठी. पण अशी लोक माझ्या तृतीयपंथीसोबत अशी करतील मला म्हणजे विचार पण नाही आला का आमचा पण एवढा वाईट विचार कर, आम्ही समोरच्याला चांगला आशीर्वाद देण्यासाठी उभे राहतो पण आमचाच वाईट विचार केला लोकांनी आज.
असं वाटलं होतं का जेव्हा फॉर्म भरायला आल्या तेव्हा की असं पण काही होईल? तुम्ही जेव्हा आला तेव्हा खूप आनंदी होतात की नाही जनतेचं पण प्रेम मिळत होतं.
नाही आनंदित होतो.
सकाळी सोशल मीडियावर कमेंट्स बघितल्या, खूप कमेंट होत्या चांगल्या.
एक प्रकारे आम्हाला दुःख दिला म्हणजे आमच्या देवालाच दुःख दिल्यासारखं आम्हाला वाटतं आज. मी आज खूप दुःखाच्या ह्याच्यात आहे समजा.
पुन्हा एकदा काय बोलावं खरंच सुचत नाहीये आणि खूप धक्कादायक प्रकार आहे खरं तर हा. आपण सकाळी ज्या वेळेला एक लाईव्ह केला त्यावेळेला सोशल मीडियावरती प्रचंड लोकांनी कमेंट केल्या आणि त्यांनी खूप प्रतिसाद दिला की ठीक आहे, काहीतरी बदल बदलापूरकरांना हवा आहे असं. पण आता तोच आनंद कुठेतरी दुःखामध्ये बदललेला आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्या मागणी करतायत, विनंती करतायत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या बाजूने दुसरे जे जण उमेदवार येत आहेत त्यांच्याशी चांगली वागणूक केली जाते, मात्र त्यांना पुन्हा एकदा कुठेतरी इथे वाडीत टाकले जाते.
कुणास ठाऊक काय होईल, पण परमेश्वर सगळं बघतोय. नक्कीच यांना न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे एवढीच मागणी येते. काय बोलणार शेवट?
आम्हाला वोटिंग करायचं ट्रान्सजेंडर लोकांना अधिकार आहे, तो उभा राहायचा पण अधिकार आहे. भेदभाव नका करू आमच्याशी. जाऊ दे, ही चान्स गेली तर असं काही नाही, पण आज माझ्याशी असा भेदभाव केला दुसऱ्याशी करू नका. मी सोशल मीडिया समोर बोलते, मी तर समोरच्याला माफ करीन, पण आमचा परमेश्वर त्यांना कधीच नाही माफ करू शकत जो माझ्याशी भेदभाव केलाय. मी परमेश्वरला एकच सांगितलं, दुश्मनाला पण चांगला ठेव.
बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.